नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला चवळी वांगा बटाट्याची भाजी करून दाखवते. तर त्यासाठी इथे मी चवळी भिजवून घेतलेली आहे. एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरला आहे, कढीपत्त्याची पानं, तीन वांगी घेतलेली आहेत, एक बटाटा घेतलेला आहे. तर वांग बटाटा आपण आधी नाही चिरून ठेवलं, नाहीतर ते काळे पडतात. इथे मी कांदा आणि खोबरं भाजून त्याचं असं वाटण तयार केलेलं आहे. आलं लसूण पेस्ट थोडीशी, दालचिनीचे तीन चार तुकडे घेतलेले आहेत, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, गरम मसाला, हिंग, धणा पावडर, जिरं, मोहरी आणि तेल लागणार आहे. तर आता आपण फोडणी करूया. आता दीड चमचा तेल गरम करून घेतलंय. ह्यामध्ये मी दालचिनीचे तुकडे घातले, मोहरी, जिरं, हिंग, जिरं मोहरी चांगली तडतडली की मग आपण कांदा घालणार आहोत यामध्ये. आता कढीपत्ता आणि कांदा घालते. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालाय. आता ह्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट घालते. आलं लसूण पेस्ट पण छान परतून घेतली. आता मी टोमॅटो घालते आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपल्याला शिजवून घे-, घ्यायचा आहे कांद्यासोबत. टोमॅटो पण आता चांगला मऊ झालाय. आता आपण मसाले घालणार आहोत ह्यामध्ये. लाल तिखट, धणा पावडर, हळद आणि गरम मसाला. थोडंसं परतून घेते मी मसाले. आणि आता ह्यामध्ये आपण चवळी घालणार आहोत. चवळी थोडीशी एक दोन मिनटं अशीच ह्या मसाल्यामध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे. आणि मग आपण गरम पाणी घालणार आहोत. म्हणजे आधी एका साईडला गरम पाणी करायला करून ठेवायचं, म्हणजे पटकन मग उकळी येते आपण जर गरम पाणी भाजीमध्ये घातलं तर. तर आता थोडंसं मी एक दोन मिनटं अशीच तेलामध्ये थोडीशी वाफ काढून घेते लो फ्लेमवर आणि मग पाणी घालणार आहोत. मस्त आता छान तेल सुटलं आणि वाफ पण चांगली आली आहे. आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालणार आहोत.
आणि आता एक उकळी काढायची आणि झाकण ठेवून आपल्याला थोडीशी चवळी शिजवून घ्यायची आहे आणि मग ह्यामध्ये आपल्याला बटाटा आणि वांग घालायचं आहे, कारण की कशी चवळी शिजायला थोडासा वेळ लागतो आणि वांगा बटाटा पटकन शिजतो, त्यामुळे थोडीशी चवळी शिजून घ्यायची आणि मग आपण वांगा बटाटा घालणार आहोत आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. तर आता झाकण ठेवते आणि लो टू मीडियम फ्लेमवर आपण चवळी शिजवून घेऊया. चला तर आता आपण चेक करूया. मी मध्ये एकदा चेक केलं होतं. तर आता ही बघा चवळी आपली किती शिजली आहे ती बघूया. ही बघा मऊ झाली आहे. आता आपण ह्यामध्ये वांगा आणि बटाटा घालणार आहोत. मी अशा लांब लांब फोडी केल्या आहेत, तुम्ही तुम्हाला जशा हव्यात तशा तुम्ही फोडी करू शकता. आता मिक्स करून घेते. मीठ आणि कांदा खोबऱ्याचं वाटण. आमच्याकडे असं पूजेला वगैरे ही अशी वांगा बटाट्याची भाजी करतात, तीच रेसिपी मी तुमच्यासोबत ही शेअर केलेली आहे. आता चांगली मिक्स करून घेते. तुम्हाला जर पाणी कमी वाटत असेल तर थोडंसं शिजण्यापुरतं पाणी तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. आता मी झाकण ठेवते आणि पूर्ण ही भाजी शिजवून घेते, म्हणजे वांग बटाटा वगैरे जे आपण घातलंय ते. चला तर आता जवळजवळ पंधरा मिनटं होऊन गेली आहेत. मी मध्ये एक दोन वेळा चेक केलं होतं आणि आपण बघूया आता चवळी वांग वगैरे किती शिजलंय ते. चवळी एकदम मऊ झाली आहे मस्त, बटाटा पण छान मऊ झालाय आणि वांग पण एकदम चांगलं शिजलेलं आहे. आता ही आपली भाजी तयार आहे. तुम्हाला जर अजून सुकी हवी असेल तर तुम्ही थोडा वेळ अजून झाकण न ठेवताही पाणी म्हणजे रस्सा आटेपर्यंत शिजवून घेऊ शकता. पण कसं आता ही गरम आहे म्हणून तुम्हाला अशी दिसते, थोडी गार झाली की ती घट्टच होते. तर आता ह्या स्टेजला मी गॅस बंद करते. आपली ही चवळी वांगा बटाट्याची भाजी तयार आहे. कोथिंबीर घालते आणि सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. आमच्याकडे म्हणजे पूजा असो, गणपती असो किंवा अजून कोणतं पंक्तीतलं जेवण असो, तर अशाच प्रकारची सगळीकडे चवळी वांगा बटाट्याची भाजी केली जाते. मस्त गरम गरम वरण भात आणि ही अशी भाजी, सोबत लोणचं, मिरची, पापड. चला तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.